नमस्कार सर्वांना, भटकंतीच्या या 257व्या भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही निघालो कामाख्या मंदिर दर्शनासाठी, जे गुवाहाटी आसाम या राज्यामध्ये आहे. गूढतेचा आणि श्रद्धेचा संगम कामाख्या मंदिराचा पौराणिक इतिहास अतिशय समृद्ध व गूढतेने भरलेला आणि भारतीय शाक्त परंपरेचा मूलाधार मानला जातो. या मंदिराचा इतिहास पौराणिक ग्रंथामध्ये वर्णित आहे. सती आणि शिव यांची कथा, शक्तिपीठाची उत्पत्ती तर ती अशी आहे की कामाख्या मंदिराचे मूळ देवी सतीने यज्ञकुंडात केलेल्या देहत्यागाच्या कथेशी जोडलेले आहे. सतीदेवी ही दक्ष प्रजापतींची कन्या होती आणि भगवान शिवाची अर्धांगिनी होती. सतीच्या वडिलांनी म्हणजे दक्षाने भगवान शिवांचा अपमान करत एक यज्ञ केला आणि त्यात भगवान शिवाला आमंत्रण दिलं नाही. हे पाहून सतीने अपमान सहन न करता यज्ञकुंडात स्वतःला होम करून देहत्याग केला. या घटनेने संतप्त झालेले शिव सतीच्या मृतदेह खांद्यावर घेऊन तिन्ही लोकात फिरू लागले. सृष्टीचा समतोल ढासळत चालला होता तेव्हा भगवान विष्णूंनी सुदर्शन चक्राने सतीचे शरीर 51 भागांमध्ये कापले आणि जे तिथे जिथे पडले तिथे शक्तिपीठांची स्थापना झाली. कामाख्या हे ते स्थळ आहे जिथे सतीचा योनिभाग पडल्याचे मानले जाते, म्हणून येथे योनिकुंड स्वरूपात देवीची पूजा केली जाते. ही पूजा स्त्री शक्ती, सर्जनशक्ती आणि सृष्टीचा मूळ तत्वाला समर्पित आहे. देवी कामाख्याचे तांत्रिक स्वरूप आपण जेव्हा जाणायला जातो तेव्हा लक्षात येतं की कामाख्या देवी ही कामा म्हणजे इच्छा, क्रिया म्हणजे कृती आणि ज्ञान म्हणजे बुद्धी यांचा संगम मानली जाते. ती दशमहाविद्या म्हणजे 10 तांत्रिक देवतामध्ये अग्रगण्य आहे. कामाख्या देवीचे मंदिर तांत्रिक साधनेचे केंद्र मानले जाते, जिथे साधू, योगी आणि तांत्रिक अनेक प्रकारच्या साधना करतात. नारद पुराण व कल्पवृक्ष पुराणातील उल्लेखानुसार यामध्ये कामाख्या मंदिराचे वर्णन कामरूपा प्रदेशातील गुप्त शक्तीपीठ म्हणून केले आहे. या मंदिरात देवीची उपासना केली जाते, परंतु मूर्तीऐवजी योनी आकारातील खडकातून वाहणाऱ्या जलप्रवाहाची पूजा होते आणि ह्या सर्व गोष्टी तिथे अस्तित्वात आहेत. कामदेव आणि शिवकथा असेही मानले जाते की कामदेवाने शिवाला तपभंग करण्यासाठी बाण सोडला होता, त्यामुळे शिव रागावून त्याला जाळून टाकतो. कामदेवाची पत्नी रती आणि इतर देवांनी कामदेवाचे पुनरुज्जीवन करण्यासाठी देवी कामाख्याची आराधना केली. त्यानंतर देवी प्रसन्न होऊन कामदेवाला परत जीवन दिलं, त्यामुळे तिचं नाव कामाख्या म्हणजे काम अधिक आख्या म्हणजे इच्छा पूर्ण करणारी असे झाले. कामरूप राजघराण्याचे तीर्थ प्राचीन कामरूप राज्याचे राजे कामाख्या देवीचे भक्त होते. त्यांनी मंदिराच्या देखभालीसाठी अनेक वेळा पुनर्बांधणी केली. 16व्या शतकात कोच राजवंशाच्या नरनारायण आणि चिलाराय यांनी मंदिराचा जीर्णोद्धार केला. कामाख्या मंदिर हा स्त्रीत्व, सृष्टी, शक्ती आणि तांत्रिक परंपरेचा एक जिवंत घोतक आहे. या मंदिराचे पौराणिक महत्त्व केवळ भारतातच नव्हे तर जगभरातल्या तांत्रिक आणि आध्यात्मिक साधकांसाठी एक अद्वितीय असं स्थळ आहे. भारताच्या ईशान्येकडील विलोभनीय आसाम राज्यात वसलेले कामाख्या मंदिर हे केवळ धार्मिक स्थळ नाही तर शक्तीची, तांत्रिक साधनेची आणि स्त्रीत्वाची पूजेची एक प्राचीन परंपरा सुद्धा आहे. गुवाहाटी शहराच्या नीलांचल टेकडीवर वसलेले हे शहर माझ्यासाठी एक गूढतेने भरलेली, अद्वितीय अनुभव देणारी यात्रा ठरली. गुवाहाटी शहरातून टेकडीवर जाताना जसा जसा रस्ता चढत जातो, तसा भक्तांचा उत्साह आणि मनातल्या श्रद्धेचा जोरही वाढतो. मंदिराच्या प्रांगणात प्रवेश करताच एक गूढ आणि तेजस्वी वातावरण अनुभवास येते.